गेल्या अनेक वर्षाच्या पाठपुराव्यानंतर श्रद्धास्थानांना सन्मान राखण्यासाठी महाराष्ट्र सरकारने दारू दुकाने, बियर बार यांना देण्यात आलेली देवी देवता, राष्ट्रपुरुष, संत, गडकिल्ले यांची नावे बदलण्यात यावी म्हणून चार जून दोन हजार एकोणावीस या दिवशी शासन आदेश काढला. मात्र पाच वर्ष झाली तरी मुंबईतील तीनशे अठरा मद्यालय आणि बार यांपैकी दोनशे आठ म्हणजेच पासष्ट टक्के दुकानांना देवता आणि राष्ट्रपुरुष यांची नावे असल्याची माहिती अधिकारातून उघड झाली आहे. शासनाच्या आदेशाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याऐवजी राष्ट्र उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी चक्क सदर आदेशच मागे घेण्यासाठी शिफारस केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. भाविक, राष्ट्रप्रेमी आणि शिवप्रेमी यांच्या श्रद्धेचा सन्मान राखण्याऐवजी बार मालकांची वकिली करणाऱ्या उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांवर महाराष्ट्र शासनाने कठोर कारवाई करावी. तसेच ठराविक मुदतीत दारू दुकाने आणि बियर बार यांना दिलेली देवता, राष्ट्रपुरुष आणि गडकिल्ले यांची नावे त्वरित बदलण्यात यावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल असा इशारा हिंदू जनजागृती समितीने दिला आहे.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारे मद्यालय, बिअर बार, बिअर शॉपी यांना देवतांची, राष्ट्रपुरुषांची आणि गडकिल्ल्यांची नावं देण्यात येणार नाहीत अशा प्रकारचा जी आर चार जून दोन हजार एकोणीसला महाराष्ट्र शासनाने काढलेला होता. या संदर्भात हिंदू जनजागृती समितीने महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री असतील, गृह विभाग असेल किंवा राज्य उत्पादन शुल्क विभाग जो आहे याच्या अधीक्षकांना भेटून प्रत्यक्ष तक्रार देखील देण्यात आलेली आहे. परंतु आत्ताच माहितीच्या अधिकारामध्ये उघड झालेल्या माहितीनुसार केवळ मुंबईमध्ये तीनशे पासष्ट दुकानांपैकी दोनशे आठ दुकानांची नावं अद्यापपर्यंत देखील बदलण्यात आलेली नाहीत. या उलट जाऊन या बिअर बारच्या मालकांच्या वतीने हे जे उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी आहेत तो हा जी आर मागं घ्यावा यासाठी प्रयत्न करता आहेत, त्यांची पाठराखण करता आहेत. खरं तर आमच्या श्रद्धास्थानांचा अवमान होत असताना यांची पाठराखण करणं, त्यांची वकिली करणं अत्यंत अयोग्य आहे. त्यामुळं या संदर्भातला जी आर आहे त्याची तातडीने अंमलबजावणी व्हावी आणि संबंधित अधिकारी जे दिरंगाई करता आहेत त्यांच्यावरती देखील कार्यवाही व्हावी आणि समय मर्यादा ठेवून या बिअर बारची नावं जी आहेत ती देवतांची, गडकिल्ल्यांची, राष्ट्रपुरुषांची ती तत्काळ बदलण्यात यावीत, अन्यथा आम्हाला रस्त्यावरती उतरून आंदोलन करावं लागेल किंवा ज्या ज्या ठिकाणी ही नावं आहेत, ज्या बिअर बारच्या समोर वरती नावं आहेत, मद्यालयांच्या वरती नावं आहेत, त्याच्यासमोर ठिय्या आंदोलन करावं लागेल. याची कुठेतरी एक दखल महाराष्ट्र शासनाने आणि या संदर्भातल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने घ्यावी असं आम्ही या ठिकाणी सांगतो आहोत.
Bureau report, Sudarshan Marathi, Mumbai.